काय तुम्हाला कोणी सांगितलं नाराज होतो? अरे बाबा, मी जिकडे तुम्हाला मला वाटतं 27 तारखेलाच माझी भूमिका स्पष्ट केली की आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी आणि अमितभाई जो निर्णय घेतील मुख्यमंत्री पदाच्या बाबतीमध्ये त्याला आमचा शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे. मी तेव्हाच भूमिका जाहीर केली. तुम्ही गावी गेलो तरी नाराज आहे म्हणतात, तब्येत खराब असली तर नाराज आहे. अरे तुम्हीच बनवता बातम्या. आता तुम्ही आता सूत्रानुसार ना सूत्र आता कुठली आहे ते शोधली पाहिजे.
शोधून आलो सर.
त्यामुळे काही नाही बघा, हे खरं म्हणजे मी काम करणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे मी कामाला महत्त्व देतो आणि या राज्यातल्या जनतेला त्यांच्या विकासाला महत्त्व देतो. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहेत. लाडकी बहीण योजना जी आहे ती योजना सुरू राहणार. आताच आम्ही कॅबिनेटमध्ये तशा प्रकारची सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. त्यामुळे काही चिंता करू नका, सगळे मंत्रिमंडळ होईल व्यवस्थित, सगळे खात्याचं वाटप होईल. पत्रकारांसाठी काय आता भीतर नवीन निर्माण करायचं असेल तर सांगा. त्यामुळे
मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार? तुमच्या सोबतही तुमचे इतर अनेक सहकारी आहेत.
अरे हो ना, तुम्हाला काय घाई आहे, आता लवकरच होईल.
सर, क्या फेसेस रिपीट किए जाएंगे मिनिस्ट्रियल पोजीशन?
नहीं नहीं, हो जाएगा, सब समय पर हो जाएगा.
सर, श्रीकांत शिंदे
अरे श्रीकांत शिंदे समोर होते बाबा, श्रीकांत शिंदे होते ना समोर होते.
समोर होतं माझ्या, होते होते. खाली बसले होते.
श्रीकांत शिंदेचा काय तुम्ही सारख्या बातम्या लावता, त्याला त्याचा काय संबंध नाही, उपमुख्यमंत्री त्याचा काय संबंध नाही तर मंत्री. अरे तो त्यांनी सांगितलं बाबा मी कुठं कुठं याच्यामध्ये स्पर्धेमध्ये नाही आहे. तर तुम्ही आता मला वाटतं हे सगळं बंद केली पाहिजे चर्चा. श्रीकांत शिंदे, श्रीकांत शिंदे, आता ते विरोधी पक्ष 2.5 वर्ष एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे करत होते.
सर, मग आता गृह खाता, महसूल खाता की नगर विकास?
अरे बाबा, तुम्ही आता कशाला चिंता करताय, सगळं तुम्हाला कळेल, सगळं कळेल तुम्हाला.
नाही, पण तुम्ही अधिकाऱ्यांनी काय?
आम्हाला पदापेक्षा या राज्यातल्या जनतेला काय देणार आहोत याला आम्हाला महत्त्व द्यायचं.
सर, एक आखिरी सवाल. सर, आज आपकी आंखें नम दिखी हमें, आप कहीं ना कहीं जब स्टेज पे थे आपकी आंखें नम थी, क्या फीलिंग है आज?
आता बघा ना, आता बघा कुठं, अरे हसतायत.
आता पण आहे.
अभी आपको अभी मैं क्या करना चाहिए?
मोदीजींनी काय सांगितलं? मोदीजींनी काय सांगितलं?
मोदी जी ने
शिंदे साहब, मोदी जी के साथ क्या बातचीत हुई? आप मोदी जी बहुत हंसने लगे थे, आपकी आपसे कुछ बात हुई ना?
सब बात कैसे बताऊं मैं?